नमस्कार, मी Rajesh Mulkalwar आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट करायला व असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मिळवण्याकरिता बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. अध्ययन निष्पत्ती शून्य तीन शून्य एक शून्य एक. सांगितली जाणारी गोष्ट, कथा, कविता इत्यादी समजपूर्वक ऐकतात व आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. इयत्ता तिसरी, विषय मराठी. प्रश्न पहिला, रानवेडी या कवितेत कोणत्या फुलाचे नाव आले आहे? एक जाई, दोन चाई, तीन बुरांडी, चार गुलाब. योग्य पर्याय तीन बुरांडी. प्रश्न दुसरा, रानवेडी या कवितेत पोरं खालीलपैकी कोणत्या ठिकाणी खेळली नाही? एक डोंगर, दोन रान, तीन माड, चार घर. योग्य पर्याय चार घर. प्रश्न तिसरा, पाऊस आल्यावर कोणता पक्षी आनंदाने नाचतो? एक घुबड, दोन बदक, तीन मोर, चार चातक. योग्य पर्याय तीन मोर. प्रश्न चौथा, यापैकी काय डोंगरावर आढळत नाही? एक गवत, दोन दुकान, तीन रानफुले, चार पायवाट. योग्य पर्याय दोन दुकान. प्रश्न पाच, शिवानीने वासाची किंमत पैशांच्या आवाजात केली हे योग्य की अयोग्य? एक योग्य, दोन अयोग्य, तीन सांगता येत नाही, चार यापैकी नाही. योग्य पर्याय एक योग्य. प्रश्न सहा, पैशांची पिशवी तसे पुस्तकांचे काय? एक तिजोरी, दोन पोते, तीन दप्तर, चार खोका.
योग्य उत्तर तीन, दप्तर. प्रश्न सात. मिठाई विकणारा हलवाई तसेच सोने विकणारा. एक सुतार, दोन सोनार, तीन दुकानदार, चार वाणी. योग्य पर्याय दोन, सोनार. प्रश्न आठ. शिवानीच्या ठिकाणी तुम्ही असता तर काय केले असते? एक, पैसे दिले असते. दोन, पळून गेलो असतो. तीन, भांडण केले असते. चार, शिवानीची युक्ती वापरली असती. योग्य पर्याय चार, शिवानीची युक्ती वापरली असती. प्रश्न नऊ. रमाईच्या बालपणी त्यांच्या घरची परिस्थिती कशी होती? एक, श्रीमंतीची. दोन, गरिबीची. तीन, सुखाची. चार, मजेची. योग्य पर्याय दोन, गरिबीची. प्रश्न दहा. तू पावसात भिजल्यावर काय करशील? एक, डॉक्टरांना भेटेन. दोन, खेळत राहीन. तीन, कोरड्या कापडाने अंग पुसेन. चार, रडत बसेन. योग्य पर्याय तीन, कोरड्या कपड्याने अंग पुसेन. प्रश्न अकरा. शिवानीला बाजारातील काय खायला आवडायचे? एक, समोसा. दोन, भजी किंवा भेळ. तीन, डोसा. चार, लाडू. योग्य उत्तर दोन, भजी किंवा भेळ. प्रश्न बारा. रविवारी आठवडी बाजार कुठे भरायचा? एक, कुंदापूर. दोन, चामोर्शी. तीन, तळोदी. चार, ढेकणी. योग्य उत्तर एक, कुंदापूर.